नमस्कार, Kolhapuri Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल रेसिपी करणार आहोत. साबुदाणा भगरीचा चविष्ट, चटपटीत, हलका फुलका तरीही पोटभरीचा dosa, त्यासोबत चटणी आणि भाजी. upvasacha dosa बनवण्यासाठी आपल्याला वरई आणि साबुदाणा भिजत घालायचा आहे. त्यासाठी मी इथे 1 कप वरई म्हणजे भगर घेतली आहे. याला प्रत्येक भागात वेगवेगळी नावे आहेत. आणि अर्धा कप साबुदाणा घेतला आहे. सर्वप्रथम साबुदाणा आणि वरई 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. मी इथे साबुदाणा व वरई स्वच्छ धुवून घेतली आहे. पाणी घालून असंच रात्रभर भिजत ठेवू. upvasacha dosa बनवताना साबुदाणा व वरई किमान 6-7 तास तरी भिजलेला हवा. झाकण लावून रात्रभर भिजत ठेवू. वरई व शाबू रात्रभर भिजवून घेतली आहे. छान अशी भिजलेली आहे. यातील पाणी काढून टाकायचं आणि निथळून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि यामध्ये 1/4 कप दही घालू. पाणी न घालता याला बारीक करून घेऊ. मी इथे छान असं बारीक करून घेतलं आहे. एका भांड्यात काढून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिश्रण एकाच डायरेक्शनने 2-3 मिनिटं छान फेटून घ्यायचं. आता हे मिश्रण थोडा वेळ असंच बाजूला ठेवूया. तोवर आपण भाजी व चटणीची तयारी करून घेऊ. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊ अर्धा कप ओल्या नारळाचा काप, 1/4 कप दही, कोथिंबीर, 2-3 मिरच्या आणि आलं. दही तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी चालेल. थोडंसं पाणी घालून याला वाटून घेऊ. इथे मी सर्व जिन्नस मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता यामध्ये 2 चमचे भाजलेल्या धान्याचा कूट घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालायचं. शेंगदाण्याचा कूट चटणीमध्ये वरून घातल्यामुळे तो कुरकुरीत लागतो आणि खाताना छान मजा येते. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल तरी चालेल. मी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये घालू अर्धा चमचा जिरे. जिरे फुलले की ही फोडणी चटणीवर घालायची. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. तयार झाली उपवासाची चटपटीत ओल्या खोबऱ्याची चटणी.
भाजी करण्यासाठी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे चांगले फुलू द्या. या भाजीत बाकी जास्त जिन्नस नसतात, त्यामुळे जिरे कडवट लागायला नको. जिरे चांगले फुलले की मिरची आणि आलं बारीक करून घेतलं आहे ते घालू. तुमच्याकडे आलं चालत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आलं मिरची थोडं परतून घेऊ आणि यामध्ये घालू उकडलेला बटाटा. मी इथे लहान साईजचे 4 बटाटे उकडून कापून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचं. 1-2 मिनटं परतल्यानंतर यावर झाकण ठेवून 2 मिनिटांची वाफ काढून घ्यायची. 1-2 मिनटं वाफ दिल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. शेवटी घालायचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, आपल्याला जेवढा आवश्यक आहे तेवढा शेंगदाण्याचा कूट शेवटी घालायचा, म्हणजे तो कुरकुरीत लागतो. कोथिंबीर घालायची आणि थोडा ओल्या नारळाचा चव घालायचा. खोबऱ्याचा चव घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. माझ्याकडे होता म्हणून घातला, तुम्ही नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करायचा. इथे आपली उपवासाची चटपटीत भाजी तयार आहे. भाजी झाली, चटणी झाली, आता डोसे करून घेऊ. पीठ आपलं भाजी चटणी करेपर्यंत भिजलं गेलं आहे. मी इथे तवा गरम करून घेतला आहे. याला थोडं तेल लावून घ्यायचं व नंतर थोडा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा व तवा सुती कपड्याने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा. अशा प्रकारे डोशासाठी तवा तयार करून घ्यायचा. तव्यावर पळीने पीठ मध्यभागी सोडायचं आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. 1 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे वरच्या बाजूने हा dosa कोरडा होत नाही. साधारणतः 1 मिनिट झाला आहे. झाकण काढून घेऊ आणि डोशाला वरून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने छान भाजला की याला काढून घ्यायचं आहे. मी याला खालीवर करत भाजून घेतला आहे. आपण घेतलेल्या साहित्यात साधारणतः 6-7 डोसे होतात. मस्त कुरकुरीत झाला आहे. तयार आहे कोणीही बनवू शकेल असा उपवासाचा जाळीदार dosa, भाजी आणि चटणी. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्यायला विसरू नका.